विषुव दिन एक वैज्ञानिक आणि नैसर्गिक चमत्कार. वर्षभर पृथ्वीवर विविध ऋतू येतात आणि त्यामध्ये विषुव दिनाला विशेष महत्त्व आहे. हा दिवस असा आहे की ज्या दिवशी दिवस आणि रात्र समान असतात. त्यामुळे प्रमुख दोन प्रकार आहेत, वसंत विषुव आणि शरद विषुव. विषुव दिन म्हणजे असा दिवस असतो जेव्हा पृथ्वीचा भूमी मध्यरेषेवरील सर्व भागामध्ये दिवस आणि रात्र सुमारे 12 तासाचे असतात. हे मुख्यतः पृथ्वीच्या परिभ्रमण आणि परिक्रमणामुळे होते. विषुव दिन वर्षातून दोन वेळा येतो. वसंत विषुव 21 मार्चच्या आसपास, शरद विषुव 23 सप्टेंबरच्या आसपास. विषुव दिन सूर्याच्या किरणाचा पडण्याचा कोन थेट भूमिरेषेमध्ये असतो, त्यामुळे संपूर्ण पृथ्वीवर प्रकाश समान प्रमाणात पडतो. या दिवसानंतर उत्तरेकडील किंवा दक्षिणेकडील गोलार्धात दिवस लांबू लागतो आणि लहान होऊ लागतो. हा दिवस पृथ्वीच्या परिक्रमणाच्या अवस्थांचा आणि ऋतूच्या बदलाचा सूचक असतो. विषुव दिनाला अनेक संस्कृतीमध्ये विशेष महत्त्व दिले गेले आहे. हिंदू पंचांगानुसार वसंत विषुवानंतर वसंत ऋतू सुरू होतो. अनेक सण आणि धार्मिक विधी विषुव दिनाच्या आधारे ठरवले जातात. पर्शियन संस्कृतीमध्ये नवरोज हा नवा वर्षारंभ वसंत विषुवाशी सोडलेला आहे. माया व इका संस्कृतीत त्या काळच्या लोकांनी विषुव दिनानुसार मोठ्या प्रमाणात खगोलशास्त्रीय अभ्यास केला होता. विषुव दिनानंतर दिवस आणि रात्रीच्या लांबीमध्ये बदल होऊ लागतात. वनस्पतीच्या वाढीवर, प्राण्याच्या स्थलांतरावर, हवामानावर बदलावर आणि शेतीच्या पद्धतीवर त्याचा प्रभाव दिसून येतो. विषुव दिन हा एक वैज्ञानिक आणि नैसर्गिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा दिवस आहे. यामुळे ऋतू बदल होतात आणि पृथ्वीवरील जीवसृष्टीवर परिणाम होतो. तसेच वेगवेगळ्या संस्कृतीमध्ये त्याला विशेष महत्त्व आहे. विज्ञान आणि निसर्गाच्या या अद्भुत समतोल हे एक उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद.